नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहतात संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. पारनेर तालुका आणि पारनेर तालुक्यातील असणारं दैठणे गुंजाळ नावाचं गाव, या गावामध्ये असणारं खंडेश्वराचं जागृत देवस्थान म्हणजे प्रती जेजुरी म्हणून ज्या देवस्थानाकडे पाहिलं जातं, हजारो भाविक भक्तांचं श्रद्धास्थान म्हणजे दैठणे गुंजाळचा खंडोबा. आणि या खंडेश्वराच्या देवस्थानाच्या तिजोरीमध्ये इथं चोरट्यांनी काही दिवसांपूर्वी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला आणि केले आहेत. आपल्यासोबत या ट्रस्टचे अध्यक्ष नामदेव भाऊ गुंजाळ, ते दैठणे गुंजाळचे माजी सरपंच पण आहेत आणि आता सध्या खंडेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष पण आहेत. भाऊ आपल्यासोबत आहेत, भाऊंशी आपण चर्चा करूयात. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आता काही दिवसापूर्वी जी मंदिरात चोरी झाली त्या संदर्भात आता तुम्ही एक वेगळीच उपाययोजना मंदिरामध्ये राबवलेली आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आपण ज्यावेळेस चोरी झाली त्यावेळेस सी सी टी कॅमेऱ्यामध्ये ते दिसत होते चोर बी. त्याची अं, आपण पोलीस स्टेशनला तक्रार बी केली. तक्रार केली, त्याचा अजून निष्फळ काही झालेला नाही. आणि त्याच्यानंतर सी सी टी कॅमेरे, आठही कॅमेरे सी सी टी बसवले, त्यावेळेस चारच होते, मंदिरामधले कॅमेरे चालू होते, पण त्यावेळेस सुद्धा दोघं जण चोरी करताना दिसत होते आणि त्याचा व्हिडिओ काढून डिपार्टमेंटला दिलेला आहे. आणि त्याचा अजून प- आत्तापर्यंत त्यांच्याकडे फॉलोअप केला, पण त्यांनी अजून काय माहिती मिळाली नाही. म्हणून ती माहिती मिळण्यासाठी लवकरात लवकर डिपार्टमेंटने सुद्धा जास्तीत जास्त प्रयत्न करावा खंडेश्वराच्या.
आता आपण जर पाहिलं प्रत्यक्षात आपण मंदिरात जाऊ, जी चोरी झाली होती ती चोरी कशा पद्धतीने केली आणि हाच तो दरवाजा आहे का जिथून चोर आतमध्ये शिरले होते. परंतु इथं जसं चोरी होणं, कारण गावाच्या मधोमध असणार हे ठिकाण आणि इथं चोरी होणं तितकं सहज शक्य नव्हतं, परंतु चोरट्यांनी सहजरित्या इथून डल्ला मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये इथं चोरी होणार नाही यासाठी जी खबरदारी घेतलेली आहे, तर इथं सिक्युरिटी अलार्म बसवला, काही माईक बसवलेत आणि सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची संख्या सुद्धा वाढवलेली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस समजा कोणी इथं दरवाजाला जरी हात लावला तरी संपूर्ण गावात आवाज पोहोचेल आणि संपूर्ण गाव जागरूक राहील. त्याच्यामुळे आता गावातल्या ग्रामस्थांनी सुद्धा मंदिरामध्ये येऊन रात्री सात नंतर कोणीच इकडे फिरकायचं नाही. जो आरतीचा टाईम असेल ती आरती झाल्यानंतर दरवाजा बंद होईल, त्यानंतर कोणी ट्रायल घ्यायला येऊ नका, कारण कायदेशीर कारवाई सुद्धा होऊ शकते. कारण इथं संपूर्ण सी सी टी व्ही तुमचा वेध घेतायत, कोण आलाय तुमच्या पूर्ण हालचालीवरती इथं तुमचं लक्ष राहणार आहे, त्याच्यामुळं इथं कोणी फिरकू नये.
दादासाहेब गुरव आहे. दादा,
काय सांगाल, कशी घटना घडली होती नेमकी?
त्या टायमाला मी घरून आलो, पहिल्या सुरुवातीला कुलूप उघडायला गेलो, तिथं कुलूप लागलेलं होतं. त्याच्यानंतर ती एंट्री केली. एंट्री केल्याच्यानंतर मग हे दरवाजा खोलला गेला आहे, प मेन दरवाजा खोला. मेन दरवाजा खोलल्याच्यानंतर मग ह्यो दरवाजा बघितला, डाव्या आपलं उजव्या साईडचा उजव्या साईडचा दरवाजा बघ, ह्यो उजव्या साईडचा, इकडून येताना उजव्या साईडचा कुलूप लावलेलं होतं बाहेर.
मग दरवाजा कोणता खोललेला होता त्यांनी? इकडला. मग याला कुलूप लावलेलं नव्हतं का? कुलूप तोडलं.
दोन्ही वाजता हा तो सगळ्याला कुलपं मी लावलेले होते. कुलपं लावल्याच्या नंतर मग मला थोडी शंका आली की बाबा मी कुलूप लावलं का नाही लावलं. मग मग नंतर शंका आल्याच्या नंतर सांगितलं आपण तू कुलूप सगळे लावले, मग कुलपं झाले काय म्हणून ही सग नंतर मग मग थोडा दबाव आल्यावर झाला. दबाव आल्याच्या नंतर मग मी थोडं चाचरलो. चाचरल्याच्या नंतर मग मी आमचे चुलते चुलत्यांना फोन केला. ते म्हणले असं गेलं तसं गेलं कुठे गेलं. पहिले आल्या आल्या काही माहिती नाही ना होत, पुढं माणूस गडबडतं लगेच लगेच. मग यांनी सांगितलं कुठं काय गेलं काय नाही. मी नंतर बघितलं, मी स्वतः गेलो. नंतर ते इकडचा दरवाजा खोला गेला, आपला म्हणजे मेन दरवाजा देवाचा खोला गेल्याच्यानंतर तिथं गेलो, तिथं खंडोबाची मूर्ती, ते घोड्यावर बसवली मूर्ती, ती मूर्ती गेली. दानपेटी फोडली गेली. दानपेटीत काय असेल ती वस्तू ती गेली.
साधारण किती रक्कम गेली?
हां, प साधारण तरी पन्नास ते साठ हजार रुपये दररोज चालायचे दोन महिन्याच्या कालावधी.
पोलीस कंप्लेंट पोलीस complaint पुढं काय झालं?
हां, police police complaint बोलावे सकाळी तर. हां, पुढं नंतर असं घडलं की मग ते हे तात्यांना फोन केला, आपला नामदेव भाऊंना फोन केला. नामदेव भाऊ आले. नामदेव भाऊच्या नंतर आपले शेजारी मीनानाथ गुंजाळ त्यांनासुद्धा फोन केला. हे सगळे मग या एकामागे एक आले. लगेच मग भाऊ आले. भाऊनी मग वस्तादला फोन केल्याच्यानंतर वस्तादनी फोन पोलिसांना केला. मग नंतर त्याच्यानंतर सहा वाजता इथं पोलीस गाडी येऊन उभे राहिली. तिथून मग पंचनामा चालू करायला सुरू केला.
पुढं काय कारवाई झाली? पुढं काय कारवाई झाली प्रकरण?
मग पुढं ती काय कारवाई झाली ती आता पुढचं मला नाही सांगू शकत.
आपण जर पाहिलं, हा मंदिराचा गाभारा आहे. खंडेश्वराची मूर्ती आपण समोर पाहू शकता आणि या ठिकाणी चोरी झाली होती. आता आपल्यासोबत मंदिराचे पुजारी आहेत. अं, का तुम्ही काका काय सांगाल, एक साधारण किती चोरी कधी झाली साधारण?
तारीख डेट ध्यानात नसते.
काय चोरीला काय गेलं होतं?
अं, घोड्यावरची मूर्ती गेली होती आणि तिच्या पाठीमागचा कोथळा आहे आणि दानपेटी फोडली होती फक्त.
दानपेटी फोडली होती. आपण जर पाहिलं, दानपेटी फोडली, घोड्यावरचा पुतळा गेला होता ना, अजून काही गोष्टी चोरीला गेल्या होत्या. परंतु आता सिक्युरिटी अलार्म बसवला आणि त्याच्यामुळे निश्चितपणे चोरीवरती आता आळा बसल्याशिवाय राहणार नाही. चालतं, धन्यवाद.